सासूबाई, तुम्हाला पटतं का हे भांडायला?
मग काय करावं आता? हा, हाणलं त्यांनी.
हा? कोणी हे नाही.
मग
अरे पण मग भांडण झाले का मग तुमचे नेमकं भांडणाचं काही?
पाणी तापून नाही दिली, बसली तिथं चुली जवळ बघ राखण ती. पाणी तापायचं ना तिला मग.
मग मला दुखत होतं ना.
मग दुखत होतं मग तू. अरे पाणी दे लवकर मला.
पाणी कुठून द्यायचं तुम्हाला? पाणीच नाही तापवलं तर कुठून द्यायचं?
अरे मला जायचंय गावात.
मग काय करू मी?
मग तापन लवकर पाणी.
माझा जीव चालला इथं.
काय झालं तुझ्या जीवाला?
मलाच थंडी ताप कितकं यायले. दवाखान्यात जायचं का काही काहीच नाही, विचारपूस काहीच नाही.
तुला काय विचारायचं त्याच्यात?
काय विचारायचं म्हणजे?
मग तू तोंड नाही सांगायला मग
काय सांगायचं? विचारायचं ना तुम्ही.
काय विचारायचं मग?
मग काऊन बसली बा, काय झालं काय नाही.
अरे स्वप्न पडलं होतं का?
पण मग विचारच काय, मी चूल नाही पेटवली, काय नाही केलं, काही काय करीना काही नाही. मग काय झालं काय नाही विचारायचं ना.
मग आता विचारतो काय आलं नेमकी?
आता शिका.
हा ते पाणी तापून दे आधी.
अहो मग दुखत, मला थंडी ताप आली, मग दवाखान्यात जायचंय मला.
आधी पाणी दे, आंघोळ करतो मग लगेच दवाखान्यात जाऊ.
हां, काय नाही, मी का हातपाय धुवा आणि चला.
हातपाय धुवा म्हणजे तो जीवर आला का काय?
हा मग पाच. अहो सरपंच नाही ना इथं, मग सरपंच तोडायचं ना मग.
मग तू आण तोडून दर्शन
मी नाही आणणार सरपंच.
कम नाही आणणार तू.
माझा जीव चालला, काय सरपंच आणायचं?
तू सरपंच घेऊन ये बरं का, तुला नीट सांगतो.
मी आणणार नाही. नीट सांगा तर माझी.
सरपंच घेऊन ये, ते पाणी तापून दे मला आधी.
मी आणणार नाही सरपंच, तुम्हाला असलं तर गरज आणा.
म्हणजे मला गरज लागली का आता?
मग
हां ते बाकी सांगू नको, तापून दे मला पाणी आंघोळीला.
मी आणणार नाही, मा दुखू राहिलेलं आहे.
ते सांगू नको काही, तुला सांगितलं नाही एकदा.
नाही आणणार मी.
तू पाणी तापून दे.
घेऊन या मग तुम्ही जा.
मलाच म्हणते घेऊन ये.
लय बोलू नका बरं का मला.
मग काय करशील?
काय करशील माझी?
मग पाणी दे, पाणी, बाकी नको पंचायत करू.
पाणी देणार नाही, जा तुम्ही काय करायचं करा जा.
काय करायचं करा म्हणजे कानावर देईन तुला म्हणजे
हा आणताना मग कम ना आणता तुम्ही?
का म्हणून आणतो मग पाणी दे म्हणून राहिलं तुला कवच.
आणताना आता.
हाणताना म्हणजे काय आलं आणणारा?
हा याच्या का म्हणून
गप राय म्हणजे हाणताना
कम ना राहील तुम्ही मला?
का म्हणून आणणार तू?
हा
काय तुला कवच सांगतो पाणी दे तापून.
राहते मी येतात, मी चालले निघून जाते मी.
हा कुठे चालली?
माय कोण भाकरी घाली तर पाहते तुम्हाला.
ते पाणी दे तापून आधी.
राहीतच राहीतच
पंच मला बाहेर राहिले की तू? हा
राहीतच तुम्ही, मी चालले. राहीतच चालले मी.
हाय का पूर्ण तुळस वाहून गेली ना. हे नाही का मटकत राहते, काही पाणी टाकत नाही आणि काही नाही.
काय करते ग बाई?
आई तू अचानक कशी काय आली?
हा आले बाई.
हो का, बस बस पाणी आणते बस. आणि एकटीच आली का तू? आबा नाही आले?
हा मग तो आबा काय आली येते?
ए शांत जा पाणी आण बरं. मग कस काय आली?
आले.
शांत एवढा वेळ लागतो का? आण बरं पाणी लवकर आण. आई आली.
आलीच आहे.
काय झालं? हा
लय पाय दुखत बाई, काय करती?
पाय दुखतो?
हा ना.
पाय तो
बरं आहे का?
हा बरी आहे बाई.
काय चाललं?
काय नाही. आले आले.
पाणी तर पिऊ दे थांब. पे आई पाणी पे. काय झालं, पाय दुखताय काय?
अगं लय पाय दुखतो बाया, काय करती?
काय झालं पण पायाला?
काय झालं पाहायला?
काय सांगते आता?
आणि लाल लाल गाल दिसत आहे, कसं दिसतंय काय माहिती?
काय करती? हाणलं म्हाताऱ्याने काय तो आबारी.
कोण हाणलं? मायाबानी काही सांगते, कधी हाणून ते मी होती तर हाणले ना, आता हाणायला लागले का?
मग अगं मला मा दुखत, थंडी ताप आली मला, पण नाही तापवलं म्हणून
का बरं आणलं पण?
आता पाणी तापून द्यायचं सकाळ सकाळ, ते कोणाला मागणार तर पाणी तापून?
सकाळी सकाळीच. अगं पण मग मला दुखत होतं, मला दवाखान्यात जायचं होतं.
आता त्यांची तब्येत बरी नाही मग पाणी तापवून देणार आहे का?
हा मग काय करायचं?
हा आता या वयात शोभते का तुम्हाला?
मग तो आबाला कळतं का?
हा ते लोक का बोलन?
हा
हा या वयात काय भांडणं करायची वय आहे का तुमची?
अण्णा
भांडणं करायची यांची वय आहे, तुमची नाही भांडण करायची वय.
हा
हाणलं तर आणलं ना, फुकणी फेकून आणली,
तू चुपच बस, मायला काय बोलू नको तू. मग मी म्हणता जा
पायाला लागली कितकं पण फुकणी माया.
तरी म्हणलं आबा कसे नाही आले, नाही तर तुम्ही तर जोडीनच येता.
हा हा ना,
लय लागली का जोरात?
लय दुखतंय का मग?
मग कितकं दुखत ना बाई.
आता पाय आता का करावं आता मला, आता माया नवऱ्याचं टेन्शन घेऊ का आता घरचं टेन्शन घेऊ मी? माया मागं ना नुसती कटकटच आहे जीवाची, काय मला सुख नाही
आबा म्हटले नाही का थांबून जाय,
काहीच
बिलकुल.
जाऊ नका, काहीच नाही म्हटले,
नाही म्हणले मला. हा जाय म्हणे निघून.
मग
निघून जाय म्हण.
हा
आता पण काय नाही निघून यायचं, आता नवरा आहे आता सपाता लागन ना. आता तुम्ही मला शिकवता, आता तुम्ही तर शिका. हा आता आता मी तुम्हाला शिकवू का?
अगं पण मग आता काय करायचं आता म्हातारपणाला मारायला लागल्यावर?
तुम्ही कसे निघून जाते थैली घेऊन भांडण झाल्यावर?
म्हणजे माया सगळ्यांना कॉपी करायचं का आता? हा आता मला शोभते, आता माझं वय नाही, आता माझा नवरा हाय पेकाड आणि माझ्या बाबा तसे नाही आहे का? आबा तसे आहेत का? हा सगळी समजून घेते.
मग तो आबाला कळू नये का? कळू नये का तो आबाला मग?
आता होते कधी कधी, आता वय झाली ना, होते कधी कधी.
आबाला कळत नाही का हाणावा का नाही?
हा
तू शांतच बस.
मी शांती बसणार आहे का?
माय मागं ना लय कटकट आहे, तू काही बोलू नको. आता मी काय म्हणते, तू आली ना आता इथं थांब, आणि तसे आबा येईन घ्यायले, तिथं कोण आता जेवण कोण घालन?
हा थांबत चटकाते ना हाताने करू.
हा काही खाणार नाही, येईन ते इकडं, मला माहिती आहे.
मग मी
निवांत थांबा 2-3 दिवस.
हा तुम्ही तू थांब इथंच, चांगली नाही का मी चांगलं गोडधोड बनवते, तसं तुम्ही काही खात नाही बनवून दोघंच आहेत तर.
आता जाणारच नाही. हा हा
हा येईन घ्यायले तर मी समजून सांगते, तू काही टेन्शन घेऊ नको.
बर
जा उठ, काम कर जा.
मोठ्यावर सुचले का?
मायच्या समोर तर लास्ट ठेव जा. पाय अशी आहे अहो इथं मला नाही का लय माझ्या मागं कटकट आहे माझ्या नवऱ्याची हिची, मला कोणी इथं चांगलं पुस्तकानं पाहत नाही.
पाया हे का आता मी आले त्याच्यात.
मग आता मी तुमचं जाऊ दे आता, आली तर आता कोणाकडे जाणार आहे तुला आहे का कोणी?
मग हा मग काय करा आता?
मग जाऊ दे आता, मी नाही का स्वयंपाक ते बनवते, चांगली जेव, आराम कर.
हा
आबा आले का त्यांना समजून सांगू. आता हे माहिती नाही कुठे गेले तर सकाळपासून नाही आले. यायचं असं नाही का आजकाल नाही का 4 दिवस येते, कधी 2 दिवस येत नाही, कुठे पडले राहते, नुसते पैसे चोरून नेते. अहो त्याचं तर माय मागं लयच कटकट आहे. मग आता मी कोणाला सांगावं?
काय काय करते बघ आता.
आणि तुमचं असं हा
मग आता आबाला कळू नाही का?
आता लय पाय दुखत आहे ना,
लय दुखत पाय फुकणे लागले तिथं.
बा मानू का लावू का?
हा, जाऊ दे आता, लावू संध्याकाळी.
हा संध्याकाळी लावू का?
हा हा
शेकून देतो चांगली मी. हां तेव्हा आराम करेल, नाही तर तिथं कोणी आराम करत नाही ना, काही आराम भेटत नाही.
हा हा ना.
चाल मग आतमध्ये चल, दे माझ्याकडे दे.
गुड्डे, अ गुड्डे,
काय झालं?
काय ते आली का इकडे?
आली ना, आली, झाला टाइम, लय झाला टाइम, आली तर.
कौशी असं का? मग बोलो ना मग.
कशाला बोलू आता, तुम्ही पार भांडण करून पाठवली इकडं.
चालूच राहतं एवढं काय लगेच तिला काय उठतं.
आता हे वय आहे का तुमची भांडण करायची? आता आमचे भांडण तुम्ही हे करायला पाहिजे.
हाय बरोबर आहे.
थांबा बोलवते, बसा.
हा बोल बोल पटकन.
आई
अरे बाबा.
थांबा येत आहे. आई ये बाहेर ये. बस. काय म्हणते आबा?
काय माहिती घेऊन जायचं म्हणे, काय म्हणते?
हा मला यायचंच नाही, मी इथंच राहते आता.
का म्हणे यायचं तुला?
काय भांडणं तंडणं करीत आणि मग काय करायचं येऊ तिथं?
आता इथे भांडणं लागले रे देवा, आता काय करावं? आता इथं चांगलं बोला ना घेऊन जाईल, आता काय करता इथं तरी? आता किती दिवस ठेवाल? आता 4-5 दिवस तर झाले. हा आता मी म्हणलं काहीतरी आता तुमचं होईन बा.
मला नाही यायचं आता, मी राहते इथंच.
का म्हणे यायचं तुला?
मग काय भांडणं तंडणं करीत आणि काय मग?
आता इथे भांडणं चालू झाले, आता काहीतरी प्रेमानं बोला. आणि तू आई तू आता आईला घेऊन जावं, किती दिवस किती आता लोक काय बोलतील?
मग मी घ्यायलाच आलेलो आहे ना.
भांडणं चालूच राहते जा.
तुम्हाला तर 5 मिनिट करमलं नाही, लगेच आईच्या मागं आलेत, हाय का?
मग इथं घरी कोण पाहिजे तिथं?
तुम्ही पण तुमच्या हाताने पाणी तापून घ्यायचं ना
मग आता एवढं माहित आहे ना.
मग त्यांना कळत नव्हतं का माझं
हा मी तापून घ्यायचं ती काय आलाय मग.
एक दिवसासाठी, काय
दुखत म्हणून?
आता ते आहे नाही, ते जर आले ना तर ते नाही का पार तमाशा करून टाका, त्यांनी तर तमाशाच बघायचा आहे आपला.
होतं? अहो आबा तुम्ही समजून घ्यायचं ना, तुम्ही दोघंच राहते मग तुम्ही समजून नाही घेणार मग कोण समजून? हा
पण बसल्या बसल्या पाणी तापायला काय अडचण नाही ना.
पण त्यांना बरं वाटत नाही ना. हा तुम्ही एक दिवस पाणी तापलं असं काय झालं आता सांगा बरं. हं?
आहे ते पण आहे म्हणून.
आता तुम्ही दोघंच घरी राहते,
आता जाऊ दे, ते झालं ते झालं, आता काय ते नाही का हे करा आणि आता राहा चांगली. आता मला समजवायची वेळ आली.
आता काय भांडणं बिंडणं करू नका, चांगले राहा.
मग तेच तर म्हणलं. हे बा आला.
भाऊजी आले का?
राम राम बसा.
राम राम.
काय आला बाई, हा माझ्या डोक्याला ताण द्याले.
आलेच का परत इथं?
मग आता आम्हाला दुसरं कोण आहे?
हाय का तुम्ही? मी म्हणलं गेले काय का?
हे तर तुला तर नुसतं जायचेच पडत बुवा. मी एक दिवस मरून जाईन तेव्हा कळन तुला नवरा काय चीज राहते म्हणून.
घरात काय चालू आहे माहितीये का? थोडस काहीतरी माहितीये का?
काय घरात काय चालू आहे?
पेनात गेले?
सारं घरात चांगलं चालू राहतं, हे मटणं खाते ते चटणं खाते, तू मस्त ऐश करते, तुला काय लागत आहे आता?
हा हा,
काय नेमकं आता हे सकाळ सकाळी?
काय नाही आलो होतो.
तुम्हाला काही माहिती राहते का? तुम्ही घरात राहता का?
अरे मग घरात राहत नाही तर मग सांगा ना.
राहता घरात?
अहो मामा काय आहे तुम्ही सकाळ सकाळी काय भानगड काय आहे नेमकं?
काय नाही आलो होतो तुमच्याकडं. नाही नाही आलो होतो.
काही पैसे पण लागत आहे का?
हा देता का?
हा द्या ना मग, आम्ही पैशालाच आलो.
देता का?
हा अरे मग आपल्याकडे मोकर पैसे पडेल का हो सासूबाई?
द्या पैसे पाणी द्या. हा हा, मोकार पैसे पडले.
हा सासूबाई एवढं का हिरवेगार झाले पण? हा सासूबाईचं तोंड एवढं चिमणी नाही झालं पर काय झालं?
घरात भांडण तंटे चालू राहते, तुम्हाला काही माहिती आहे कुठं काय चालू आहे काय नाही म्हणून?
आता आता कोणाच भांडण झाले आता परत मामा?
कोणाचे भांडण झाले? आपलं तर भांडणं चालूच राहते.
मग
का भांडणं झाले दिसत नाही का?
कोणाचे?
दिसत नाही? माय बापाचे भांडणं झाले म्हणून आले ते.
अरे बाबू सासू सासऱ्याचे भांडण झाले. अरे बाबू सासू सासऱ्याचे, अरे अख्ख्या गावाला सांगावं लागत आहे आज तर. हा
अहो तुम्हाला दुसरे काम आहे का? काम धंदे आहे का? माहिती नाही का? हे नको करा, सांगून ठेवतो, जास्त अंगावर चढू नका.
मला तर लय आनंद झाला भाऊ. म्हणजे आनंद म्हणजे
तुम्हाला काय आनंद झाला?
हो, आनंद झाला, आनंद झाला.
घेऊन आनंद झाला मला. पण आता या म्हातारपणामध्ये भांडणं म्हणलं तुम्हाला तर असं वाटलं
तुम्हाला काय करायचं? म्हातारपणामध्ये करो काय करो? हा
म्हातारपणामध्ये भांडण, अरे काय कर रे यांचं?
पाय पा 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 म्हणून म्हणलं याला का माहित नसतं पडलं ना बरं झालं असतं.
अहो मामा पण तुमचं वय झालं, तुम्हाला काय भांडणं करायचे?
अहो
मग वयाला काय भांडणाचं म्हणजे वय लागत का भांडणाला?
अरे मग ते प्रेमामध्ये राहत, भांडणामध्ये कोणतं वय कुठं काढलं तुम्ही?
पण मग असं कोणतं वय राहतं माणसाला भांडणं करायला?
अहो तुम्ही इथं काय करणार आहे? इथं काहीतरी हे करणार आहे का? तू नुसतं का तुम्ही चिडवासाठी आले का इथं? भांडणं झाले भांडणं झाले म्हणून सांगा सारा गाव भरात.
अरे चिडवायचं नाही पण चिडवताना म्हातारपणामध्ये सासूबाई तुम्हाला पटत का हो? हा सासू,
ए चाल आवर बैठकर बसली हे करीत.
अहो तुम्हाला लाज वाटते का?
आवर.
काय बोलतात तुम्ही? तुमच्या तोंडाला आहे का थोडीशी हाड काही आहे का जिभेले?
अरे मायाची बेल का सासू तुम्हाला पटत का हे भांडायला?
मग काय करावं आता? हा हल्लं त्यांनी.
हा? कोणी हे नाही.
मग
अरे पण मग भांडण झाले का मग तुमचे नेमकं भांडणाचं काही?
पाणी तापून नाही दिली, बसली तिथं चुली जवळ फक्त राखण ती पाणी तापायचं ना तिला. मग
मग मला दुखत होतं ना,
मग दुखत होतं. मग मला काय स्वप्न पडत तो दुखत होतं
मग तुम्ही विचारायचं तू कम बसली कमून नाही.
काम बसली काय म्हणून.
अरे चांगलंच भांडणं चालतं का तुमची दोघांची बिया?
आणि मग आता भांडणं चालू, मग आंघोळ पांघोळ करायची नव्हती मग
काहून त्यांनी वय झाली म्हणून भांडणं नाही करायचे ना, आपण खुशाल भांडणं करायचे.
अरे मी भांडायला लागलो होतो पर तुम्ही लेकीला तिकडे 18 दिवस घेऊन हिंडाता तिकडे तिकडे घरी नेता तिला.
तुमच्या आणि आम्ही काय दारू पिऊन येतो काय?
अरे मी दारुडा बरा, मी दारुडा बरा.
हा दारुड्या बारा आहे.
मग तुम्ही या वयामध्ये मग भांडणं करता हे बरं का मग? हे चांगलं का? हा
मग भांडणाला का वय लागत असतं का?
अरे भांडणाचं काय वय लागत म्हणा, मग दारू प्यायला तर कुठं वय लागत?
मग हा दारू प्यायला का ते खरं आहे गाड्या.
हा दारू प्यायला कुठं वय लागत?
बरोबर आहे नाही?
बरोबर.
मरतवरी दारू प्या तुम्ही, मरतवरी एक दिवस मरून जाल ना तेव्हा समजून.
कोण कोण अरे पण तू अरे पुसून घ्या आताच तू, त्याचं काय टेन्शन घेते तू?
मलाच कुंकू पुसा लागन. लाज वाटते का तुम्हाला? हा?
हा.
इकडे दांडा मारेन ना असे उलट तिलटच पडान.
आता येतो आई बापाचं मित्र इकडे का पाहते माझ्याकडे तू टर? हा? अरे सासूबाईच पाय नाही, तू इकडे मित्र येतो तर मला काय बोलू राहिला तू टर?
अहो तुमच्यामुळे झालं सगळं, तुम्हीच तिथं आले.
अरे मग मी काय केलं? मग मी भांडण लावले का आता?
तुम्ही इथं कशाला आले? इथं भांडण मिटवाले आले का काय लावायला आलेत का?
कसं आलं म्हणजे माझ्या घरी मी काही करीन, मी नाही तर.
हा फुका इथं जाळ फुका पुन्हा येऊन.
अरे मग माझ्या घरी तर मी कुठं जायचं मग?
कुठे जायचं म्हणजे?
मग कुठं जायचं म्हणजे मग मग घरात नाही यायचं, मग कुठं जायचं?
अहो तुमच्या बसमध्ये असेल तर सगळ्या गावाला सांगा भांडणं झाले माझ्या सासू सासऱ्याचे म्हणून.
अरे तू तर नुसते असे बटाटेवाणी डोळे करू करू टमाटेवाणी बोलन तू नुसती.
हा माझे डोळे आहे, मी दिसायला चांगली आहे समजलं का? तुम्हाला काय करायचं आहे हो?
हा
हा
अगं बाई आमचे भांडणं मिटायचे का मी तुमचेच भांडणं मिटू?
तू ना तर.
यांचे
हा
हा पाय ना कसं येतं, हा पाय ना कसं येतं,
त्यांचेच भांडणं चालू झाले, आपल्या मिटायचं ते
हा
यांचे ना यांचे रोजचे नाटक,
त्यांच्या भांडणामध्ये चालू झाले.
अरे
याचे रेच नाटक सकाळ झाली का हेच चालू होऊन जाते
मी आले तिकून
आहे का?
यांचं.
शांत असं बसता येते का?
भांडण करून, हेच भांडण चालू आहे यांचं.
हा?
अरे मग तुम्हाला कळत नाही,
मुद्दाम भांडणं करीत काय काय ना आम्हाला पाहून मग तुम्ही
मग तुम्हाला कळत नाही, तुम्ही काय भांडणं करून इकडं इकडं?
आले लेकीच्या दारात, कुठं लोकांच्या दारात गेले मी?
अरे मग भांडणं करून येत असं कुठं?
हा
हे तुमचं वय राहिलं का ते भांडणं करायचं?
वय वय करू नका, तुमचं तरी वय आहे का?
हा
हा
मग मी म्हातारा झालो का यांच्यासारखा आता?
चला हो चला, आपण
म्हातारा नाही झाला पण
अहो सासू सासऱ्याला तर पहा ना भांडत
आपलंच मिटून घेऊ. चला
24 घंटे
अरे
चला
पिऊन राहता.
चला आता
आम्ही येतो.
मी मी मी
चला, आम्ही येतो बाई आता, तुम्हीच भांडत बसा आता, तुमचंच भांडण मिठीत जातो आम्ही आता.
मी काय यांच्यासारखा म्हातारा थोडाच आहे.
म्हातारा नाही, जवान आहे तरी पण पानं कसे पेता? जवान असून,
हा.
चल.
जवान असून पेता तुम्ही.
यांच्यामध्ये कसं लुडबुड करते काय?
अरे अरे मग पेनच ना मी तर.
म्हातारे झाल्यावर पेरान, म्हातारे झाल्यावर प्यान
तू तू काय सांगायचं, मी पेन नाही तर काय करीन?
तुम्ही. तिथं भांडणं हे मिटवायचे का त्यांचे भांडणं लावून द्यायचे?
अरे मग मी आणलं होतं त्यांना, "ए, कुठे तुला काय तुला
हा तुम्ही चांगलं
ओ पाहुणं, तुम्ही भांडणं काऊन करू राहिले?
डोक्यात भाग." हो. अरे मी भांडण, मी कुठं गेलो मामा भांडणं? मी तर मिटवायला आलो तुमच्या हातात तर.
अहो आमचे बी मिटू नका आणि तुमचे काय भांडणं करू नका बुवा, तुम्ही गप राहा, शांत
हा मिटवायला आले.
अहो मग अहो मग सासू कुठे गेली?
राहा. हं?
सासू गेली ना,
सासू कुठे गेली? ते तिकडे गेली पुढं.
आयला
गेली निघून गेली ना तुमच्या पायी, तुमच्या पायी निघून गेली ना.
अरे सासूलाच दम नाही निघत नवरा बिगर.
हा जेवण सुद्धा केलं नाही.
अरे सासूलाच दम नाही निघला नवरा बिगर, उगा आपली एक तास भर आली आणि भांडली आणि गेली.
हा
ओ गबसा, ओ गबसाला,
जास्त बोलू नका, हा जास्त बोलू नका. हा
अरे अरे मग मामा,
अरे नको.
हा पण पहा ना काय बोलते, दम नाही निघाला.
हा चला चला
ओ मामा तुम्ही जा.
सासू सासऱ्याचं काही इज्जत आहे का नाही तुमच्या?
चला, आम्ही येतो, चला गबस, भांडण नका करू बस गप.
इज्जत आहे का नाही? हा
बरं जा तुम्ही, हो जा तुम्ही आता, जा तुम्ही
हा हा जातो आम्ही.
जातो.
हा भांडण नका करू,
आता. भांडणं काय आता तुम्ही लावून दिले आमची इथं आता भांडणं, जा तुम्ही आता.
भांडण नका करू म्हणे.
अहो काय बोलता तुम्हाला आहे का काही बोलायला लाजगी नाही का? हा मॅम, हा तुम्हाला तेच पाहिजे होतं म्हणून तुम्ही मुद्दाम भांडणं केले.
गेले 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 तो आई बाप, बरं झालं. हा अरे मग त्याच्यामुळेच भांडणं केले. त्या सासूला कुठं सांभाळीत बसू 8-15 दिवस तो यासारखं तू काय आपलं आणि कोण?
अंगावर यायचं नाही, दूर वा.